तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि मस्तपैकी कपडे बिपडे घालून मस्त चाललेलो एका ठिकाणी. तर आपल्या पाठीमागचं घर आहे ना, तर त्या घराला लाईट माळ आणायची आपल्याला. शेजारी एक मस्त गाव आहे जिथं सगळं काही पण आणायचं जर असेल ना तर आम्ही मला जावं लागतं त्या गावामध्ये. तर ठीक आहे, शेजारी जवळपास आपल्या घराच्या माझ्या घराच्या जवळपास चांगलं एखादं मोठं गाव नाही, कारण जिथून मी सगळं काही घेऊ शकतो. नगरमधून येताना सगळ्यात मोठा एक प्रॉब्लेम आला की बाबा आपण लाईट माळ आणली नाही घराला लावायला. तर आता मस्त क्वालिटीची लाईट माळ घेऊन येतो पहिली म्हणजे. आणि दिवाळीच्या सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळी मस्त साजरा करा आणि फटाकडे वाजताना थोडंसं लांब राहा, कारण फटाकडे त्याच्यामध्ये दारू बिरू असती, त्यांनी प्रॉब्लेम येऊ शकतो. तर ठीक आहे, चला राहा व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता मस्त पैकी चष्मा फिस्मा घालून मस्त रेडी झालेलो आहे आणि आता थोड्याच वेळाने मी एका गावामध्ये जाणार आहे आणि क्वालिटी विषयी करणार आहे. आमचा हनुमान, आपला हनुमान आमचा
थोड्याच वेळानं आंघोळ करून <laughs> त्या मागण्या. मित्रांनो, आम्ही आज जाणार आहेत माळ घ्यायला उताण्याच्या घरावर लावायला आणि फटाकडे आणायला जाणार आहेत.
माळ. कोणती माळ?
हे आमची लाईट, हा लाईट माळ.
अरे लाईट माळ म्हणून सांग त्यांना, दुसरी माळ वाटेल.
हे आले चिले पिले, यांना कपडे घ्यायचे मित्रांनो, त्यांना जायचं.
हा
याला एक घ्यायचा ड्रेस.
ओ यांनी काय केलं पाहिलं का आता?
हा का
हिरा बेटे
ते एक लाईट तरी
कर परत हिरा बेटे. हा जावा करत. तर ठीक आहे मित्रांनो, आता चला मस्त बघी थोड्या वेळाने जायचंय.
जांब आहेत काय म्हणावं,
जांब पाहिलं का? जांब किती जांब आहेत? बारकाले बारकाले आलेत पण मोठाले असते ना.
मोठे मोठे.
हा का आहेत का?
मामा, तुम्ही व्हिडिओ बनवता?
हा हे बघा मित्रांनो जांब वर आणि चिल्लर पार्टी.
नाही
ह्यो लई गडी, ह्यो लई हे बघा, पाहिलं का पाहिलं की? अरे काय तार लावले तुम्ही. आम्ही मित्रांनो आमचा काळू आंघोळ करायला लागला आता मस्त पैकी एकदम गावठी आंघोळ.
मित्रांनो,
इथं नगरमध्ये आंघोळ करू करू कंटाळा आला असेल त्याला, आता गावठी आंघोळ करायला लागला नाणीमध्ये.
गाव सांगू लय मजा येते मित्रांनो.
नाणीमध्ये पाहिली का?
मित्र आणि बंधू आणि भगोन्यांनो, आपलं बघीन बहिणींनो,
बघून बघून बहिणांनो.
पाणी संपलं मित्रांनो. बस.
संपलं का पाणी? जायचं लांब राहिलं, इथंच मोकळा टाइमपास व्हायला लागला. पटकून आवरावं लागेल, पटकून जावं लागेल, नाही तर दुपार एवढं खतरनाक ऊन पडतं आणि उन्हामध्ये इंटरेस्ट राहत नाही काम करायला. मला फक्त जाऊन जे ना एक मस्त लाईट मला आणायची घराला, पूर्ण घराला आली आली पाहिजे या हिशोबाने. आणि एक फोकस आणायचा आहे जे की घराला म्हणजे दिवाळीला जे ना उजेड पडला पाहिजे फटाकडे वाजायला पुढं. तसं वस्तीवर नाही का मस्तपैकी सगळे मस्त लाईट माळी वगैरे लावतात आणि एकदम क्वालिटी ड्रोनचं शूट करणार आहे. आणि आमची वस्ती पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या गावाच्या एका थोड्याशा एक किलोमीटर शेजारी आमची वस्ती आहे मित्रांनो. गावामध्ये नाही राहत मी, वस्तीवर राहतो. आणि बोधेगाव रोड नाही का मेन हायवेला माझं घर आहे, म्हणजे त्याच्यामुळं एकदम मस्त विषय. म्हणजे पूर्ण वस्तीच हायवेला आहे आमची नाही का, हायवे अशा वस्तीमधून मधून गेलेला आहे हायवे रोड. तर असं काहीतरी विषय आहे मित्रांनो. तर राहा व्हिडिओमध्ये आणि पूर्ण आजचा ब्लॉग एकदम क्वालिटी होणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल.
फटाकडे बिटाकडे फटाकडे बिटाकडे
आणि फटाकडे बिटाकडे घ्यायचे तर मस्त क्वालिटी विषय करायचा. किती काय काय सामान घेतोय. किराणा तर भरलेला आहे, किराणा सगळं जे घरी घरी लागत वस्तू ते सगळ्या घेतलेल्या आहेत. फक्त राहिलं काय माहिती का, फटाकडे राहिले तर आणि लाईट मागे राहिलं तर आणि अजून बाकी बारीक सारीक गोष्टी तर येतातच नाही का. तर ठीक आहे, बघूत काय घेतो काय नाही. तर सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा, खाली सबस्क्राईबचं बटन लाईक करा व्हिडिओला. चला तर हे बघा मित्रांनो, सगळे माझ्या बहिणीचे पोरं, हे गोळेगाव, एक जोरापूर, हे डामाळे मामा पाहिलं की, हे डामाळे अण्णा पाहिलं की, आणि हे तात्या बिच्छू सगळे. झालं का बस का? तो प्रत्येकाचं नाव सांगा, तो नाव सांगा काय? शिव. हा तो रे.
दमाये
अरे हा नाव नाही, नाव सांगितलंय नाव आरुष डमाळे.
आर
ओके, अक्षरा डमाळे. तर मित्रांनो मी आज आलेलो आहे मस्तपैकी बोधे गावामध्ये आणि बघू शकता पाहिला का बाजारला भरलेला आहे टाईट मध्ये. काय बाहेर गेले, बाहेर गेले होय? नाही नाही, मागे येऊ, मागे येऊ आपण, मागे येऊ. तर आकाश कंदील घ्यायला पण यावं लागणार आम्हाला मित्रांनो मागं. तर लाईट माळ घेतलेली मी एक, तुम्हाला सांगायची राहिली किंमत आहे किती माहिती आहे का? किती रे? चारशे रुपये.
चार
चारशे रुपयाची घेतली लाईट माळ नाही का, चांगली भारी मधली. तर फटाकडे राहिले घ्यायचे अजून, फटाकडे जाता जाता. आणि एक आकाश कंदील घ्यायचा राहिलाय आणि एक फोकस घ्यायचा राहिलाय घराला लावायला फोकस. हे बघा बोधे गाव आमच्या शेजारचं, तुम्हाला म्हणलं ना मी त्या गावात जाणार आहे, तर त्या गावामध्ये फायनल आलेलो आहे. आणि आमच्या गावाकडचे सगळे लोक इकडेच येते सगळे सध्या, सगळे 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 येते बारकाले बारकाले आकाश कंदील घेऊन सगळे. अरे
गर्दी काय रे?
गर्दीला या दिवाळीचा माहोल आहे, राडा पाहिलं का? इथे इथे चल इथे. ही गँग बघा, एवढी गँग आहे आमच्यासोबत. बघा ही गँग सगळे बारकाले सारकाले नुसते फटाकडे फटाकडे चाललेत. काय घ्यायचं रे तुला? हा काय घ्यायचं?
बघू शकता तुम्ही किती फटाकडे आणले आम्ही आता.
हे बघा मित्रांनो, मोकार फटाकडे घेऊन आलो.
हे खूपच फटाकडे आणलेले आहेत आम्ही. रोहित शर्माने खूपच चांगली दिवाळी केलेली आहे सर्वांची. सगळे घरी पाहुणे रावळे आले होते, पण खुश झाले रोहित शर्माची दिवाळी बघून.
ओके.
ए, काय काळू दमाने ना.
सॉरी महाराज.
ए, टाक ना मग त्याच्यात मोठ्या टाक ना, काय ठेवतो डबल ते हे असं चाललंय.
हा एवढे काय आणले
आपले नाही ते पालतूचे, ते पालतूचे आपले तिकडेच ना आणि पैसे
का नाही?
हम्म
ते फक्त नीट गाडी चालू आता नाही तर मी.
मेलो मी.
दमाने जायचं आपल्याला.
हे आणि असं जर त्याला आम्ही इथे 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 बघ. बांधून देऊ गाठ डायरेक्ट.
अरे
मामा किती थोडे आणले होते, किती मोठे
अरे एवढे फटाकडे आणले तरी मग थोडे आणले काय वाटतं तुला?
कोणाचे आहेत?
हे सगळे आपलेच आहेत,
तो ते सगळे.
हे सगळे तुझ्यासाठी आणलेले आहेत.
हे मामाला म्हणा माहिती मला काय आणलं दिवाळीला.
हे आपले हे आपले आहेत.
हे ह्या मामाचे वैजनाथ मामा रोहित शर्मा हात जोडू. फॉलो करा, सबस्क्राईब करा.
आपले आहेत.
हा आपलेच आहेत.
आपलेच आहेत ना सगळे, सगळेच आपले.
चला तर मित्रांनो, आता मस्तपैकी क्वालिटी विषय झालाय आणि मस्त आता वाजलेले आहेत साडेसात. आजचा दिवस नुसता फटाकडे घेण्यात आणि शॉपिंग करण्यातच गेला. तर आज मी घेतलं काय काय सांगतो तुम्हाला. आज घेतलं मी एक लाईट माळ घेतली, त्यानंतर फटाकडे आणले थोडेसे. तर हे बघा, ही समोरची जी लाईट आहे ना, समोरची लाईट हिचा फोकस लई आहे. हे पूर्ण उजेड पडलाय समोर. पहिला काल एवढा उजेड नव्हता समोर दारासमोर, तर त्याच्यामुळे मस्त वाटायला लागलं आता नाही का. आणि मित्रांनो त्याच्यामुळे मी आता लाईट माळ पण लावली ना, डिम लाईट आहे थोडीशी. लाईट माळ लावलेली आहे पण डिम लागायला लागली. कशामुळे लागायला लागली मला काहीच कळणार नाही, एकदमच डिम लागायला लागली. तर ठीक आहे मित्रांनो, काय अडचण नाही. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सेक्शन तुमच्यासाठी कमेंट सेक्शन. चॅनलला आपण सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया उद्याच्या मस्त क्वालिटी व्हिडिओमध्ये. उद्या लक्ष्मीपूजन आहे आणि दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.